अखेर SANGLI आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवायला सुरुवात. स्वारगेट प्रकरणानंतर SANGLI आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेस याबाबत विविध प्रसारमाध्यमांनी वृत्त प्रसारित केल्यानंतर अखेर एस टी महामंडळाला या शिवशाही बसेस हलवाव्या लागल्या. आजपासून SANGLI आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवायला सुरुवात झालेली आहे. एकूण अकरा शिवशाही बसेस आणि एक खाजगी बस अशा बारा बसेस या ठिकाणी भंगार अवस्थेत पडून होत्या आणि याबाबतचे वृत्त विविध प्रसारमाध्यमांनी प्रसारित केल्यानंतर एस टी महामंडळाने याची दखल घेत SANGLI आगारातील पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवण्याचे आदेश दिले होते आणि त्यानुसार आज या बसेस हलवायला सुरुवात झालेली आहे.
मी राजेंद्र घोगरे, आगार व्यवस्थापक वरिष्ठ, अ, SANGLI आगार. अ, स्वारगेट आगार येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने SANGLI अ, आगारातील खाजगी शिवशाही अ, भगीरथ कंपनीच्या शिवशाही बसेस या विभागीय कार्यालयाच्या आदेशानुसार आणि वर अ, SANGLI विभागीय कार्यशाळेची टीम, तासगाव आगार, आटपाडी आगाराच्या वर्कशॉपच्या टीमच्या अ, मार्फत आम्ही हे सर्व बसेस विभागीय कार्यशाळा येथे पार्किंग करून घेण्यात आलेले आहेत.
जे अन्य आर टी ओच्या ज्या वाहनं आहेत त्यांच्या
अन्य आर टी ओचे वाहनं आहेत त्यांना आर टी ओ कार्यालयास पत्र देऊन त्यांना नेण्याबाबतचे अ, पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.